नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. उन्हाळ्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये आपण सहकुटुंब एकतर पर्यटनाला जातो किंवा मग पुन्हा नातेवाईकांकडे लग्नासाठी किंवा सुट्टी घालवण्यासाठी मुलांना घेऊन त्यांच्या मामाच्या गावाकडे वगैरे जातो. हा प्रवास करत असताना आपण एकतर पब्लिक ट्रान्सपोर्ट व्हेकलचा त्याचा सहारा घेतो किंवा मग आपण स्वतःच्या वाहनाने जातो. पण बऱ्याचदा काय होतं की रस्त्याची अवस्था, वाहतुकीची कोंडी, बेशिस्त ट्रॅफिक यामुळे बऱ्याचदा मनस्ताप होतो. आता बघा ना, पुण्यावरून नाशिकला जात असताना एक वर्ष दोन वर्षापूर्वी इतकी म्हणजे माणूस त्रासून जायचा की ते मंचर असेल किंवा मग खेड असेल, राजगुरुनगर या भागामध्ये, त्याच्या अलीकडे आलं तर चाकण, चाकणच्या मागे जर गेलात तुम्ही तर पुण्यातनं इकडे ह्या चाकण रोडला लागेपर्यंत इतकी वाहतुकीची कोंडी की नको वाटायचा प्रवास. मात्र आता पुणे नाशिक हा महामार्ग जवळजवळ पूर्ण झालेला आहे. एक दोन ठिकाणी काही कामं सुरू आहेत, बाकी पूर्ण हा मार्ग झाल्यामुळे महामार्ग चार पदरी हा महामार्ग झालेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी आधी वाहतुकीची कोंडी व्हायची, एकदा तुम्ही चाकण सोडलं की त्यानंतर मग खेड असेल, राजगुरुनगर असेल, राजगुरुनगर अर्थात खेड, नारायणगाव असेल, मंचर असेल, पुढे सिन्नर, ह्या सगळ्या ठिकाणी एकतर फ्लायओव्हर झाले किंवा मग बायपास केलेले आहेत. आणि त्यामुळे अगदी कुठेही वाहतुकीमध्ये न अडकता तुमचा प्रवास निर्विघ्नपणे सुरू होतो. तो नाशिकपर्यंत जाऊन थांबतो. नाशिकमध्ये देखील एंट्री केल्यानंतर तुम्हाला तिकडनं नाशिक रोडवरून सरळ एंट्री केली की तुम्ही नाशिकमध्ये कुठे जाऊ शकता. मग आतल्या शहरातली तर ती कुठलीही परिस्थिती आहे. त्याचबरोबर या नाशिक पुणे महामार्गावर आता हॉटेल्सची देखील मोठी रेलचेल झालेली आहे. भरपूर तुम्हाला मंचर असेल, तुमचं सिन्नर असेल, त्यापुढे तुमचं नारायणगाव असेल, त्यानंतर तुमचं राजगुरुनगर असेल, ह्या सगळ्या हायवेच्या दोन्ही बाजूंनी भरपूर हॉटेल झालेले आहेत. मग त्यामध्ये साध्या ढाब्यापासून वडापाव सेंटर, स्नॅक्स सेंटरपासून तर बारपर्यंत प्युअर व्हेजचे मोठमोठी हॉटेलं झालेली आहेत. आणि इतकी सुंदर चकाचक तामझाम असा बघितलेला मुलांसाठी प्ले झोन आहे, तिथे सगळा प्ले एरिया आहे, हॉटेलही स्वच्छ आहेत, लाईटिंग वगैरे एकदम ॲम्बियन्स खूप चांगला आणि हायवेला लागून पार्किंगची व्यवस्था, बाकी तुमच्या प्रसाधनगृहाची व्यवस्था वगैरे सगळं आहे. पण बऱ्याचदा काय होतं की ह्या अशा तामझामला बघून आतमध्ये माणूस जातो आणि बऱ्याचदा त्याची निराशा होते. कारण या तामझामवाल्या हॉटेलमध्ये सर्व्हिस तर चांगली मिळते, खाद्यपदार्थ तिथे जे मिळतात त्याचे दर खूप प्रचंड असतात आणि ते खाद्यपदार्थ चवदार मिळतीलच याची काही गॅरंटी नाही. आता जसं त्या मंचरजवळ माऊली हॉटेल आहे, इतकं सुंदर हॉटेल, बाहेरून ॲम्ब्युलन्स त्याचा छानपैकी खेळणी वगैरे कल्पकतेनं मांडलेली आणि आतमध्ये लाईटिंग चकाचक, सगळं स्वच्छता, त्यांचे सगळा स्टाफ पूर्ण तो हेड कॅप वगैरे घालून युनिफॉर्ममध्ये आणि सर्व्हिससुद्धा पटापट. मात्र तिथल्या फूडची क्वालिटी, त्या क्वालिटीला कुठे चवीचा काहीच संबंध नाही. नाव माऊली. परवा येतानाच मी आम्ही जस्ट तिथे थांबलो, काही नाही, दोन भाज्या घेतल्या आणि तीन कुलचा पराठा आणि तीन बटर रोटी, दोन सूप, एवढंच घेतलं. मात्र बिल झालं नऊशे दहा रुपये. हरकत नाही, तुम्ही सर्व्हिस देता, तुमचं सगळं मेंटेन करता आहात, तर क्लास मेंटेन करत आहात, पैसे घ्याल तुम्ही, परंतु त्याची चव अर्ध देखील जेवण गेलं नाही, सोडून द्यायला लागलं. म्हणून माझा एक सल्ला राहील, जे कोणी नाशिक पुणे प्रवास करतात, जेवणासाठी थांबण्यापूर्वी त्या हॉटेलचा फक्त बाहेरचा देखावा बघून तिथे जाऊ नका, आधी चौकशी करा, मित्रांकडे चौकशी करा आणि चांगलं फूड मिळेल अशाच ठिकाणी थांबा. कारण काय होतं की माणूस मोठ्या अपेक्षेनं जातो आणि जेवण जर चांगलं मिळालं ना की मग त्याचा मूड सगळा चांगला राहतो, सगळा प्रवास आनंदात जातो. म्हणून पुणे नाशिकच नाही, कुठल्याही प्रवासावर जात असताना चकाचक हॉटेलची चकाचक चकाचक न बघता त्या ठिकाणी अन्न कोणत्या क्वालिटीचं मिळतं, त्याची चव कशी आहे याची आधी चौकशी करा, म्हणजे तुमचा भ्रमनिरास होणार नाही आणि तुमचा सुटीचा आणि प्रवासाचा सहकुटुंब आनंद देखील द्विगुणित होईल, याची मात्र काळजी घ्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हो, आवडला असेल तर शेअर आणि लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.